कैमरा बंद कर, यहाँ पे कोई टीवी वाला नहीं।
टीवी वाले नहीं,
ठीक है, कैमरा मत, कैमरा नहीं चाहिए, कैमरा।
एक
एक घंटा दो घंटा और बैठना पड़ेगा.
मिलने से एक मिनिट ऐकून घ्या माझं. ते आले किंवा येत आहेत, ते कुठल्याही कामासाठी येत आहेत, बरोबर आहे? तर त्याच्यामध्ये त्या विषयावर किती चर्चा करतील, नाही करतील.
एकोणीसला आपलं लॉयड्स मेटलमध्ये ठिय्या आंदोलन घेण्यात आलं होतं. त्यामध्ये विषय असे होते की कास्तकारांना आपलं धु धुरामुळे जे प्रदूषित होत होत आहे, त्याच्यामध्ये कास्तकारांना हे प्रति हेक्टरी पन्नास हजार रु पन्नास हजार रुपये मोबदला देण्यात यावा. दुसरा विषय असा होता की सी एस आर फंड घुग्घुस आणि घुग्घुसच्या परिसरामध्ये आपला विकास कामासाठी देण्यात यावा. आणि तिसरा मुद्दा असा होता की आरोग्याचा विषय होता की महिन्यामधून एकदा तरी आरोग्य शिबिर लॉयड्स मेटल मार्फत घेण्यात यावं. या मागणीसाठी आम्ही घुग्घुसमध्ये ठिय्या आंदोलन घेण्यात आलं होतं. सी एम डीसोबत आमचं बोलणं झालं, राजेशजी गुप्तासोबत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपल्या येणाऱ्या एका हप्त्यामध्ये की आपल्या मॅनेजमेंटसोबत तुमची चर्चा करून देऊ आणि समोरचे विषय मार्गी काढू.